मध्ये मी बघितली होती गीता कपूर आणि टेरेन्स जे कोरिओग्राफर्स आहेत मोठे, त्यांनी आंखो में झाको लॉलीची केली होती, रील केली होती.
पण हे करताना त्यांना जो आनंद मिळतो ना, तो आनंद आम्हाला खूप जास्त काहीतरी देऊन जातो.
हा, मला ते खूप, मला ती रील मला जवळपास 1000 लोकांनी पाठवलं असेल, इतक्या जणांनी पाठवलं मला की हे बघ त्यांनी केलं तुझं, हे बघ त्यांनी, म्हणजे स्वतः गीता कपूर आणि टेरेन्सने पण त्याच्यात मेन्शन केलं होतं माझं नाव आणि मला खूप भारी वाटलं होतं. म्हणजे गीता कपूर यांच्यासोबत.
आता सोशल मीडिया हे माध्यम आता खूप स्ट्रॉंग आहे आणि इंस्टाग्रामवरती समीर दादा असू दे, तुमच्या सगळ्यांचेच रील, तुमचे डायलॉग खूप व्हायरल होतात. लहानग्यांपासून आजी आजोबांपर्यंत हे आता रील सगळे करतात. काय वाटतं समीर दादा तेव्हा की आपले डायलॉग्स आता हे लहान मुलं, मोठी माणसं सगळेच करतात, हे आपली पोचपावती आहे कामाची?
नाही, खूप आनंद होतो की आणि जेव्हा ते करतात तेव्हा आम्हाला माहिती नसतं. आपण जेव्हा करताना की हा डायलॉग लोकांना आवडेल, कुठला डायलॉग आवडेल. आम्ही सगळेजण आपापलं काम करत असतो, पण त्यातला एखादा डायलॉग, एखादी लकब एखाद्याची खूप आवडून जाते लोकांना. आणि मग सरांचं नेहमीच म्हणणं आहे की तुमचे जे प्लस पॉईंट्स आहेत ना, ते तुम्ही सारखे हॅमर केले पाहिजेत, लोकांसमोर आणले पाहिजेत, तर ते लोकांना हळूहळू सवयीचे होतात. एखादी गोष्ट एखाद्या माणसाला आली की ती सारखी हॅमर करणं ही फार गरजेची असते. तर ते हॅमर करण्याची आयडिया सरांची होती, नुसतीच ते सोडून चालणार नाहीये. तर आता उद्या डोरबेल जर मी हॅमरच एकाच वाजली असती तर आलीच नसती, पण ती सातत्याने सरांनी सांगितली की दर याला घेत येते, ती घेतल्यामुळे त्याची सवय लागते लोकांना. तर त्यामुळे असे प्रत्येकाचेच प्लस पॉईंट्स आहेत, ते आम्ही सगळेच सर आणि हे सगळे आमचे सगळ्यात खरं सांगू का, सगळ्यात क्रेडिट आहे ते आमच्या क्रिएटिव्ह टीमचं, लेखकांच्या टीमचं. कारण स्किटचा पहिला जो बीज असतं ना, ते तिथे रोवलं जातं आणि त्यानंतर तुम्ही हा वटवृक्ष नेहमीच बघता. तर वटवृक्षाचं नेहमीच सगळे कौतुक करतात. मी वटवृक्षाचा पण भाग आहे, पण मी त्या बीजाचा पण भाग आहे. तर मला माहिती आहे की कुठल्या परिस्थितीत आणि कुठल्या कठीण परिस्थितीत आम्ही तो विषय काढतो. तर त्या सगळ्या आमच्या लेखकांना आणि क्रिएटिव्ह टीमना खूप मोठं श्रेय जातं या अख्ख्या कार्यक्रमाचं.
हा, म्हणजे मलाही तेच सांगायचं की जेव्हा आमचे रील्स करतात, परफॉर्म करतात, आता ते लॉलीचं म्हणा, आंखो में झांको किंवा गवताचं पातं करतात, जे शिक्षिकेचं कॅरेक्टर आहे माझं ते, किंवा मग ते माझं आणि समीरदाचं जे सुमारिया चौगुले आणि मोलकरणीचं जे कॅरेक्टर आहे, ज्याच्यामध्ये ते सातबारा माझ्या नावावर आहे, हरभरा, ते जे काय आहे ते, तर ते ह्या बारीक बारीक गोष्टी जेव्हा आपले डायलॉग्स कोणीतरी म्हणतंय आणि ते परफॉर्म करतंय, हे बघून खरंच खूप छान वाटतं की स्पेशल फिलिंग येतं की वा वा, आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण काहीतरी करून ठेवलंय छोटं मोठं. मध्ये मी बघितली होती गीता कपूर आणि टेरेन्स जे कोरिओग्राफर्स आहेत मोठे, त्यांनी आंखो में झाको लॉलीची केली होती, रील केली होती.
पण हे करताना त्यांना जो आनंद मिळतो ना, तो आनंद आम्हाला खूप जास्त काहीतरी देऊन जातो.
हा, मला ते खूप, मला ती रील मला जवळपास 1000 लोकांनी पाठवलं असेल, इतक्या जणांनी पाठवलं मला की हे बघ त्यांनी केलं तुझं, हे बघ त्यांनी, म्हणजे स्वतः गीता कपूर आणि टेरेन्सने पण त्याच्यात मेन्शन केलं होतं माझं नाव आणि मला खूप भारी वाटलं होतं. म्हणजे गीता कपूर यांच्यासोबत पण तसे आता चांगले संबंध झाले, तर मला खूप छान वाटलं की एवढे मोठी हस्ती आपल्या डायलॉग्सचे रील बनवतात आणि ते पोस्ट करतात आणि ते वेड्यासारखे व्हायरल होतात, तर खूप जास्त प्राऊड फील होतं, भारी वाटतं.
छानच वाटतं, म्हणजे सेम फिलिंग जे काय आहे ते.